आम्हाला पाय रे बाबा, खड्डा हुकवाच्या नाव घालशे गाडी बोखंडी आमच्या इकडे. एक तर 3000 कोटीचे रस्ते हे बघा. वा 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 वा, 3000 कोटी कसे पाण्यामध्ये तरंगू राहिले. जाय बाबा तू खड्ड्यात जाय या. 3000 कोटीचे रस्ते बघा, आमचे डांबरी रस्ते 3000 कोटीचे. बघा आता हे रस्ते, हे बघा खड्डे, बघा खड्डे. लोक पण पाय टेकून चालले खाली. बघितले का 3000 कोटीचे रस्ते?